नमस्कार, मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. वास्तूचं वॉल कम्पाऊंड हे खूप महत्त्वपूर्ण मानलं गेलंय, परंतु तुमच्या वास्तूचा दरवाजा किंवा तुमच्या वास्तूला रोड कुठेही असला तरी वॉल कम्पाऊंड करताना काही विशिष्ट गोष्टी पाळणं गरजेचं आहे. त्यामध्ये उत्तरेची भिंत ही कमी जाड आणि कमी उंचीची असावी, त्याचबरोबर पूर्वेची देखील कमी असावी. पश्चिम, पूर्व आणि उत्तर या समसमान असतील तर उत्तरेची थोडी कमी ठेवली तरी चालेल, पण दक्षिणेची भिंत मात्र थोडी उंच ठेवावी, भले सेंटीमीटरनी किंवा साधारणपणे 1 इंचानी का होईना. पण जर तुम्हाला नैऋत्य कोपरा वास्तूप्रमाणे परफेक्ट करायचा असेल तर नैऋत्य कोपऱ्यामध्ये अशा पद्धतीने आपण बांधकाम करू शकता. हे आपल्या बघतोय की ही पश्चिम बाजू आहे आणि ही जी बाजू आहे ही दक्षिण बाजू आहे आणि या दक्षिण आणि पश्चिमेचा जो कोपरा आहे तो नैऋत्य कोपरा आहे. आणि आपण पाहतोय की हा नैऋत्य कोपरा आपण थोडा जाड केलेला आहे, जड केलेला आहे आणि थोडा उंच केला आहे. त्याचबरोबर आपण खाली त्या ठिकाणी चौथरा देखील करू शकता, पण इथे ती गरज नसल्यामुळे आपण तो केलेला नाही. पण जर तुमच्या वास्तूमध्ये वास्तू बॅलन्स करायची असेल कंपाऊंड वॉलच्या माध्यमातून तर लक्षात ठेवा, पूर्वेची भिंत ही कमी जाड ठेवायची, उत्तरेची त्याच्यापेक्षा कमी जाड ठेवायची. पूर्व पश्चिम ह्या भिंती समसमान ठेवल्या तर उत्तरेची भिंत ही त्यापेक्षा सेंटीमीटरनी कमी ठेवायची आणि त्याचबरोबर दक्षिण नैऋत्यची भिंत ही उंच करायची सेंटीमीटर किंवा इंचाने. अर्थातच तुम्ही हे जेव्हा करता त्यावेळेस तुमच्या नजरेला तो सेंटीमीटर आणि इंचातला फरक कळून येत नाही, परंतु वास्तुशास्त्राचा नियम लागू पडतो. आपल्याला ही क्लिप कशी वाटली ते आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आपल्याला आमच्या कोणत्याही वस्तूंनी प्रोडक्ट्स हवे असतील तर www.anandivastu.in वरती आपण संपर्क साधू शकता.